मायला एक रुपया नाही खिशात, काय करावा? गर्लफ्रेंडला फिरायला न्यायचं होतं, खिशात एक रुपया पण नाही यार. हे.
अच्छा, हमको सिखा रिया है।
असं कुठं पैसे पण भेटत नाही मला आणि असं कोणी पण नाही की जे मला सांगन की कुठं बाबा बीबा, असं मला असं झटकेन पैसे भेटन राव. हे माझी जिंदगीच खराब आहे. जाऊ दे तिकडे.
बात तो सही है।
तेरी कसम ओ सनम तेरी कसम. अरे काय झालं बा अर्जुन भाऊ, काहून असं उदास बसलाय?
मायला काय सांगावं राव योगेश, माझ्या खिशात एक रुपये पण नाही. एक तर गर्लफ्रेंडला फिरायला न्यायचंय, काय करावं तेच कळा मला.
अर्जुन भाऊ, मी असल्यावर कशाला टेन्शन घेता तुम्ही? तुम्हाला करोडपती म्हणून टाकीन मी.
काय उपयोग यार, काहीच उपयोग नाही. काय करावं आता, पैसेच नाही, काय करावं? तू तरी सांग राव, काय उपाय आहे काय नाही.
माझ्या ओळखीचे एक होपू बाबा म्हणून आहे, त्याच्यापाशी घेऊन जातो तुला, ते तुला करोडपतीच बनवून टाकीन.
हा. बर. कुठं आहे ते?
चला, तुम्हाला मी होपू बाबाकडे नेतो.
अरे थांब, कुठं नेतो तू असं?
अरे इथंच येतो बाबा, चल.
अरे काय तरी करण बाबा ते उगच.
अरे काय नाही, चल तू.
बरं, चल बाबा. नमस्कार बाबा.
नमस्कार बच्चा.
पप्पू बाबा की जय.
जे बसा बसा, खाली बसा बसा.
होपू बाबा की जय हो. नमस्कार बाबा.
नमस्कार नमस्कार. कुठून आले बच्चा?
बाबा, मी माझ्या मित्राला आणलं तुमच्यापाशी, त्याला पैशाची लय गरज आहे. तुम्ही काहीतरी त्यांना उपाय सांगा.
हो बाबा, लय पैशाची गरज आहे.
बर बर बर.
तुम्ही काहीतरी त्यांना उपाय सांगा.
सांगतो सांगतो.
सांगा बाबा, तुमचा लय हे होईन, मी आभारी राहीन.
बर बर. अजिबात काळजी करू नको बाळा, मी हाय पप्पू बाबा म्हणतात मला.
पप्पू बाबा की जय हो.
पप्पू बाबा की जय हो, पप्पू बाबा की जय.
पप्पू बाबा की जय, पप्पू बाबा की जय.
अजिबात काळजी करू नको बाळा, मी तुला अंगारा देतो आणि एक हत्यार देतो, त्याच्यानं तू करोडपती होशील. टेन्शन घेऊ नको तू.
बर बर बाबा, धन्यवाद बाबा. द्या बाबा दा.
बर बर. पप्पू बाबा म्हणतात मला, काळजी घेऊ नको बाळा, मी सगळं तुझं टेन्शन दूर करतो.
बर बाबा, करा बाबा.
बर. मूर्ख बालक, काय करतोस तू?
नाही बाबा, मी आशीर्वाद घेत होतो बाबा जरा.
बाबांसंग मजाक करू नको.
सॉरी बोल. बाबा, माफ करा बाबा.
मूर्ख बालक, तू माझा का मजाक करतो?
बाबा, बाबा, क्षमा करा बाबा, मला माफ करा बाबा. बाबा, तुमच्या पाया पडतो, तसं करू नका बाबा, मला पैशाची लई गरज आहे बाबा.
बाबा, माफ करा बाबा.
बरं, तुम्हाला चष्मा देतो बाबा, घ्या बाबा. माफ करा बाबा.
बस बाळा, मी तुझ्यावर खुश झालो. मी तुला एक उपाय देतो, हत्यार देतो, तू आता करोडपती बनशील.
बर बाबा, धन्यवाद बाबा.
प्रसन्न
द्या बाबा. बाबा, असं काय करता बाबा? नका बाबा, मला मारू नका बाबा.
बाळा, तू जवळ ये की तुझ्या कानात सांगतो. हे घे हत्यार, तुला गेले गेले 500 रुपये बक्षीस भेटन.
धन्यवाद बाबा, धन्यवाद. येतोच बाबा, येतो.
या या.
पप्पू बाबा की जय.
पप्पू बाबा की जय. येतोच बाबा मग.
येतो बाबा मग.
या, या.
बरं, मग येतो मग, तुझं काम झालं ना?
बर बर, हो, चालतंय. बर ये मग, मी तुला लावतो फोन बिन लावतो, चल ये.
तुला गेले गेले 500 रुपये बक्षीस भेटन.
बाबांनी बरोबर म्हणलं होतं राव. हा, पप्पू बाबा की जय. मुआ.
ये फंस गया सीएम.
ए थांबा, सगळे जे काय ते पैसे बिशे सगळे ते मोबाईल बिबाईल मला देऊन टाका.
काय करावं रे?
ए चला पटकन काढा, नाहीतर
याला धर रे याला.
चीटिंग करता है तू.
माँ, मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ.
अरे अर्जुन भाऊ, काय झालं?
अरे काय सांगू योगेश तुला, मला लय पैसे आले होते, पण तिथं काही जणांनी मला मारलं आणि माझे पैसे सगळे हिसकून घेतले. आणि ते म्हटले मला, जाय कोणाला बोलून आणलं तर त्याला बोलून आण. त्याच्यामुळं योगेश चल ना, तू जाय तिथं माझे पैसे आण. ते तिथे तू जा.
हो, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, तुझे पैसे सगळे वापस आणून देतो मी.
जा बाबा जा.
ये फंस गया सीएम।
माझ्या भावाचे कोणी पैसे घेतले, त्याला कोणी मारलं?
तू पण आलास का आता? पैसे पाहिजे का? आणा रे याला, पैसे द्या रे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तू आता इथून जाय, नाही तर अजून हाणीन तुला.
तुम्हाला तर मी बघतो रे.
आला का? भेटले का पैसे? त्या बाबांनी लय फसविलं आपल्याला.
आपण आता लई फसवलं त्यांनी.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
बाबा, पप्पू बाबा, तुम्हाला पप्पू लागला का?
पप्पू लागला का?
आम्हाला सगळं असं हे फसवून टाकलं.
काय झालं बच्चा?
आम्हाला फसवलं. हा हा? ए, थांब तू, तू थांब. तू कस काय आम्हाला? अरे थांब, थांब म्हणलं ना. हा? तू कस काय? अरे थांब म्हणलं ना. तू आम्हाला कस काय फसवलं?
तुला तर दाखीन.
थांब. तू कस काय फसवलं? याला, याला मार रे. मार, मार.
अरे बड़े खतरनाक लोग हैं।
मला आपल्याला फसवतोय साला.
त्याला तर
पप्पू बाबा पाहिजे होता ना त्याला, पप्पू बाबा फसवतो लोकांना.
खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।